कुठं?
अहो बाहेर देशात म्हणजे देशामध्ये
हा, अरे बाहेर देशात कुठं?
युरोप.
युरोपमध्ये.
हो, त्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेतलं, मोठा सायंटिस्ट झालो.
आणि युरोपमध्ये जाऊन काय केलं? हो, बाहेर देशात जाऊन शिक्षण घेतलं म्हणजे साहित्य झाला
हो, मोठा सायंटिस्ट झालो. अख्ख्या जगाचा अभ्यास मी केला.
संपूर्ण जगाचा.
हो, कुठं काय घडतं कुठं काय नाही तेवढा अभ्यास केला.
हा
मला कोणताही प्रश्न विचारा, उत्तर देण्यासाठी तयार.
मारसाळे, मी तुला एक प्रश्न विचारणार, त्याचं उत्तर देणार?
हा, लगेच.
आणि जर नाही उत्तर दिलं तर विचार कर बरं.
मग हो, वरती आभाळ, आभाळ,
बरं, वरती काय? वरती काय? बरं, काय हरकत नाही, सर्वांना माहिती आहे आभाळ आहे.
हा
प्रश्नाचं उत्तर बरोबर देत आहे.
हा, आभाळ, माणसं,
वरती काय, खाली काय? वरती काय, खाली काय?
आभाळ, माणसं, जमीन,
त्यांच्या खाली, त्यांच्या खाली काय?
मुरुम, खडक,
मुरमाच्या खाली, खडकाच्या खाली, वर काय?
काळा दगड, आभाळ, माणसं, जमीन, मुरुम, खडक, खडकाच्या खाली पाणी.
आभाळाच्या खाली, माणसाच्या खाली, जमिनीच्या खाली, मुरमाच्या खाली, खडकाच्या खाली काय? खडकाच्या खाली.
हा,
आणि खरं सांग, पाण्याच्या खाली कोण?
माझा बाप.
हा, अरे रवी, याला सांग ना.
<laughs>
पाणी खालतून बाप
हा, पाण्याच्या खाली पण बाप
तुन बाप ना खाले काय माय.
पण माय मग आता खाल्या खाली विचारा ना तुम्ही, काय सांगू. बरं बरं, आपण जमलो पाच मिनिट गावाची यात्रा करून.
हो झालं. हे बघा, आपण जमलो पाच मित्र. सहावा मित्र कोण? आपले पंकज कुमार, ह्या पार्टीचे लहान महाराज, त्याला बोलून घ्या.
आओ पंकज कुमार सांगवीकर, या या. राम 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 राम, एकदम आनंदात.
काय झालं मित्रा? तुमचं संजू भाऊ, राजू भाऊ, तुमचा मामा शिंदे, रवी काय
रवी रवी खवीने रवी.
रवी का?
हाव, एकदम मजेत भाऊ.
काय चाललं भाऊ? सध्या इथं नसतो.
भाऊ.